नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या पुस्तक प्रेमी या चॅनलवर मनापासून खूप खूप स्वागत.
नमस्कार. आजच्या कथेचे नाव आहे मुंबईचा काळा पडदा. मुंबई एक अशी नगरी जिथे दिवसा झगमगती लाईट्स असतात आणि रात्री काळोखात दडलेलं गुन्हेगारीचं साम्राज्य. या काळ्या पडद्यामागे काही जण खेळ खेळत होते, सत्ता, पैसा आणि मृत्यू यांचा. आणि या सगळ्याच्या मध्यभागी उभा होता विक्रम वाघ, एक असा माणूस ज्याला कोणताही गुन्हा अर्धवट सोडायचा नसे. डोंबिवलीतील स्टार टॉवरमध्ये एक श्रीमंत बिल्डर समीर मेहरा याचा खून झाला. वृत्तपत्रांमध्ये ब्रेकिंग न्यूज धडकली. मृतदेह त्याच्या बंगल्याच्या गार्डनमध्ये सापडला होता. घसा कापलेला, डोळे विस्फारलेले आणि हातात एक वेगळंच निळं फूल धरलेलं. कोणतंही सीसीटीव्ही फुटेज नव्हतं, कोणताही चष्मदीद व्यक्ती नाही, फक्त एक शब्द, विप्रलिप्ती. खून झालेल्याच्या छातीवर रक्ताने लिहिलेला. इन्स्पेक्टर सावंतने जेव्हा परिस्थिती हाताळू शकली नाही तेव्हा विक्रम वाघला बोलावलं. सावंत हात झटकत म्हणाला, ही केस तर डोक्याच्या वर गेली विक्रम, मदतीशिवाय शक्यच नाही. विक्रम हसत म्हणाला, सावंत, मुंबईचा गुन्हेगारीचा नकाशा माझ्या डोक्यात आहे, पाहूया कोण खेळतोय. विक्रमने चौकशी सुरू केली. त्याला समजलं की समीर मेहरा अलीकडे अनेक काळ्या व्यवहारात अडकला होता. रिया कर्णिक, समीरची प्रेमिका, सुंदर, पण तिच्या डोळ्यात एक विचित्र शांतता. आकाश शेट्टी, समीरचा व्यावसायिक प्रतिस्पर्धी. महेश टंडन, समीरचा सचिव, सतत घाबरलेला दिसणारा. या तिघांमध्ये काहीतरी गडबड होती. तिघेही समीरच्या मृत्यूने दुःखी नव्हते, ते फक्त काळजीत होते. विक्रमने रिया कर्णिकचा पाठलाग केला. ती रात्रीच्या अंधारात एका गुप्त ठिकाणी गेली, मुंबईच्या जुन्या गिरणीत. तेथे विक्रमने ऐकलं. रिया काळजीत म्हणाली, आकाश, आता वेळ आलीये, आपण सगळं संपवायला हवंय. आकाश म्हणाला, हो, पण विक्रम वाघ जर पाठी लागला असेल तर कठीण होईल. विक्रमच्या चेहऱ्यावर एक हलकं स्मित उमटलं. खेळ सुरू झाला होता.
विक्रमने पाहिलं, जुनाट गिरणीमध्ये काही लोक एकत्र जमले होते. त्या अंधाऱ्या प्रकाशात त्यांच्या हातात असलेल्या मोबाईलमध्ये एक नकाशा चमकत होता. त्या नकाशावर ब्लू बेल्ट प्रोजेक्ट असं लिहिलं होतं. मुंबईच्या गृहनिर्माण क्षेत्रातील सर्वात मोठा प्रकल्प. तेव्हा विक्रम स्वतःशीच पुटपुटला, हा प्रकल्प म्हणजे करोडोंचा खेळ आहे आणि समीर मेहरा याच प्रकल्पात काहीतरी काळं करत होता. त्या गुप्त बैठकीत एक गोष्ट स्पष्ट झाली. समीरचा खून हा केवळ सूड नव्हता, तर एक मोठी संपत्ती हडप करण्याचा कट होता. विक्रमने तपासताना शोधून काढलं, समीर मेहरा आणि काही अधिकारी मिळून गोरगरीब झोपडपट्टीवासियांची जमीन जबरदस्तीने खरेदी करत होते. त्या जमिनीवर मोठा मॉल आणि टॉवर उभारण्याचं स्वप्न होतं त्यांचं. पण समीरला जास्त लोभीपणा केल्यामुळे त्याचे स्वतःचेच सहकारी त्याच्या विरुद्ध झाले. आता प्रश्न होता, त्या सहकाऱ्यांपैकी कोणत्या हातांनी खून केला? विक्रम अजून काही पुरावे गोळा करत असतानाच महेश टंडन, समीरचा सचिव, मृत अवस्थेत सापडतो एका बंद घरात. त्याच्या हातातही तेच निळं फूल होतं आणि छातीवर रक्ताने लिहिलं होतं, भ्रष्टाचाराचा शेवट. विक्रमला समजलं, हे फक्त खुनी नसतोय, तो न्यायदान करत आहे स्वतःच्या पद्धतीने. जो भ्रष्ट आहे तो मेल्याशिवाय राहणार नाही. विक्रमने रिया आणि आकाशला फसवण्यासाठी एक जाळं पसरवलं. तो मीडियामध्ये खोटी बातमी पसरवतो की समीरच्या मृत्यूच्या रात्री एक गुप्त कॅमेरा सुरू होता आणि गुन्हेगाराचा चेहरा त्यात कैद झाला आहे. त्या अफवेमुळे घाबरून रिया देसाईने विक्रमची गुपचूप भेट घेतली. रिया रडवेल्या सुरात म्हणाली, मी मी काही केलं नाही विक्रम. आकाशने मला ब्लॅकमेल केलं. त्याच्या हातात माझे काही जुने राज होते. विक्रम थंडपणे, मग आकाशचा खेळ संपवायची वेळ आलीये. विक्रमने एक सापळा रचला. आकाशला वाटायचं की तो विक्रमच्या जाळ्यातून बचावला आहे, पण खरी योजना अगदी वेगळी होती. विक्रमने आकाशला एका गुप्त ठिकाणी बोलवलं. तेथे विक्रमने त्याच्यासमोर सीसीटीव्ही फुटेजचा बनावट पुरावा ठेवला. विक्रम एक कटाक्ष टाकत बोलला, हा फुटेज बघ आकाश, अजून वेळ आहे, सत्य सांग. आकाश थोडा वेळ गप्प राहिला. शेवटी तुटक स्वरात बोलला, हो हो मी सम समीरला संपवायचं ठरवलं होतं, प पण मी त्याचा खून केला नाही. मी फक्त त्याला धमकावत होतो. त्या रात्री जे घडलं ते काहीतरी वेगळंच होतं. आकाशच्या कबुलीनंतर विक्रमला समजलं, आकाश फक्त समीरच्या प्रकल्पावर कब्जा मिळवण्याचा विचार करत होता. समीरचा खरा खून कुणीतरी दुसऱ्याने केला होता आणि ते निळं फूल कोणत्या तरी गुप्त संघटनेचं चिन्ह होतं. तेवढ्यात विक्रमच्या टीमकडून बातमी आली, सर, एका फोटोग्राफरने एक अजब फोटो काढला आहे, जिथे समीरच्या घराजवळ एक काळा मास्क घातलेली व्यक्ती दिसते. विक्रमने फोटो पाहिला. मास्कच्या डोळ्यांत एक विचित्र ओळख होती. त्या डोळ्यांत विक्रमने स्वतःची जुनी ओळख पाहिली. तो मास्क घालून वावरणारा कोण होता? रवी वाघ, विक्रमचा भाऊ, जो वर्षांपूर्वी एका भीषण अपघातात मृत झाला होता असं सगळ्यांना वाटलं होतं. विक्रमचे डोळे विस्फारले. त्याला आठवलं, त्याच्या लहानपणी रवी जास्त हुशार पण असुरक्षित स्वभावाचा होता. दोघांमध्ये सतत स्पर्धा व्हायची. एक मोठा अपघात जिथे रवी गायब झाला आणि विक्रमने गृहीत धरलं की तो मेला. पण जर रवी जिवंत असेल आणि जर तोच समीरच्या मृत्यूच्या मागे असेल, तर हा संघर्ष फक्त गुन्ह्याचा नाही, विक्रमच्या स्वतःच्या रक्ताचा होता. विक्रमने जुन्या फाईल्स, हॉस्पिटल रिपोर्ट्स आणि गुन्हेगारी नेटवर्क तपासले आणि सत्य हळूहळू समोर येऊ लागलं. रवी वाघ त्या अपघातानंतर वाचला होता, पण तो जखमी अवस्थेत एका भूमिगत टोळीने वाचवला. टोळीने त्याला काळा वाघ बनवलं. त्याला शिकवलं गेलं कसं मारायचं, कसं पळायचं, कसं झुट्यात वावरणं. त्याने जगावर विश्वास ठेवणं सोडलं आणि तो सिस्टीमच्या विरोधात उभा राहिला. रवी मुंबईतील सर्व भ्रष्ट लोकांना संपवायच्या मिशनवर होता. समीर मेहरा, फसवणूक करणारा बिल्डर. महेश टंडन, काळा पैसा पांढरा करणारा सचिव. रवी प्रत्येक भ्रष्ट व्यक्तीला त्याच्याच पद्धतीने संपवत होता. पण रवी आता कोणत्याही निर्दोषाला वाचवणार नव्हता. त्याच्यासाठी सगळं मुंबई हे एक कुचकामी शहर होतं, जिथे फक्त रक्त आणि धोका वाजत होता. विक्रमने ठरवलं, आता तोंडावर तोंड देणं अपरिहार्य आहे. एक गुप्त सिग्नलवर विक्रमने रवीला एका फॅक्टरीच्या जुन्या इमारतीत भेटायला बोलावलं. गडद अंधारात दोघे समोरासमोर आले. रवी थंड आवाजात म्हणाला, भाऊ, तू अजूनही सिस्टीमवर विश्वास ठेवतोस? मी पाहिलं आहे, सगळं सडलंय रे.
विक्रम एकदम कणखर आवाजात म्हणतो, हो, मला माणसांवर अजून विश्वास आहे आणि म्हणूनच तुला थांबवाय थांबवलंच पाहिजे. भावा भावांची एक भीषण संघर्ष सुरू झाला. पिस्तूल, सुरी, हातांनी झुंज, रक्ताचे थेंब पडत होते, पण एकमेकांच्या डोळ्यांत प्रेमाचं क्षीण प्रतिबिंबही चमकत होतं. शेवटी विक्रमने रवीला कोपरावर पाडलं, पण तो गोळी झाडण्याआधी रवी हसला आणि म्हणाला, भाऊ, एक दिवस तू समजशील की मी चुकीचा नव्हतो, मी फक्त आधी समजलो. रवीने स्वतःला विक्रमच्या समोर शरण दिलं. रवीला अटक झाली. त्याच्यावर न्यायालयीन खटला सुरू झाला, पण त्याच्या गुन्ह्याच्या पाठीमागचं एक करुण सत्य जगासमोर आलं. रवी काही माफ नाही झाला, पण मुंबईतील अनेक मोठे गुन्हेगार उघडले गेले. विक्रमने एक नवीन मिशनसाठी स्वतःला पुन्हा सज्ज केलं. त्याला माहीत होतं, गुन्हेगारी कधीच पूर्ण संपणार नाही, पण तो वाघासारखा प्रत्येक थेंबासाठी लढणार होता. त्या लढाईमध्ये आता रिया देखील त्याच्यासोबत होती. रिया हसून म्हणते, या शहरात वाघाचं अस्तित्व टिकवणं सोपं नाही विक्रम. विक्रम म्हणाला, वाघ टिकला तर जंगलही सुरक्षित राहील. धन्यवाद.